दहावी आणि बारावीच्या बोर्डाच्या परीक्षा असल्यामुळे राज्यातील दहा महापालिका आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका फेब्रुवारीमध्येच होणार असल्याचा निर्णय राज्य निवडणूक आयोगाने घेतला आहे. राज्यात होणाऱ्या दहा महानगरपालिकांच्या निवडणुका या फेब्रुवारी महिन्यातच होणार आहेत. राज्याचे मुख्य निवडणूक आयुक्त जे एस सहारिया यांनी ही माहिती दिली आहे. जिल्हा परिषद आणि महापालिकांच्या निवडणुका मुदत संपण्यापूर्वी घेणं आवश्यक आहे. मात्र मार्च महिन्यात दहावी आणि बारावी बोर्डाच्या परीक्षा असल्याने निवडणुका फेब्रुवारीत घेणार येणार असल्याचं सहारिया यांनी स्पष्ट केलं आहे. निवडणूक आयोगानं त्यासाठी तयारीही पूर्ण केल्याची माहिती त्यांनी दिली. महापालिका आयुक्त आणि जिल्हाधिकाऱ्यांना त्यासंबंधी सूचना देण्यात आल्या असून पुढच्या काही दिवसात याबाबत अधिकृत घोषणा होणार आहे. निवडणुकांचे बिगुल येत्या काही दिवसात वाजत असले तरी शिवसेना, भाजप, काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांच्यात युती आघाडी होण्याबाबत कुठलाही ठोस निर्णय अद्यापही झालेला नाही.